चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी, नवशाची मानवा आम्ही, चवदार तळ्याचे पाणी, नवशाची मानवा आम्ही, चवदार
2 वर्ष 11 महिने 18 दिस किती सोसल भीमान. पावाच्या तुकड्यावर काढील दिस तरी थकला ना कामान. साथ रमाची बुद्ध धमाच मिळालं वरदान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. कुणाची मिळाली न साथ, आजवर झाला हो आघात. पुस्तकासवे काढली रात, दिव्याखाली झोपली माझी जात. रक्ताच नवत नात, पेटवली आयुष्याची वात. मायन भरवला तो घास, शिजलं नाही जरी घरात. डोळ्याचे पाणी सांगते वाणी, थोर ते योगदान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान. कुणाचे दुःख कुणा कळते, भीमविन रमा तळमळते. दुःखाच्या अग्नीमध्ये जळते, ऐकताच रक्त सळसळते. निभावली रमा बंधनाला, करुणी बुद्ध वंदनाला.
वाट किती पाहिली, गेले होते भीम परदेशाला. त्या अनुयायीन घाई घाईन करून मतदान, हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. 2 वर्ष 11 महिने 18 दिस किती सोसल भीमान. पावाच्या तुकड्यावर काढिले दिस, तरी थकला नका मान. साथरामाची बुद्ध धमाचं मिळालं वरदान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान. हरपून भान जीवाचं करून रान लिहिलं संविधान.
चौदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी, नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला.
फोटो बी काढ रे याच्यात. फोटो बी नाही का? थांब. फोटो काढता
एकच कडवं घेऊ आपण.
असं बरोबर आहे ना, सगळे लेकरं आले पाहिजेत ना.
नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला, करुणेची आठवी राणी, चवदार तळ्याचे पाणी, चवदार तळ्याचे पाणी,
ब्राईटनेस नाही वाढते.
नवशक्ती मानवानी, चवदार तळ्याचे पाणी. आवाज मुलांचा, तुमचा आवाज पाहिजे. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी.